महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेली शिवसेना, या ठिकाणी मातोश्री आणि शिवसेना एक वेगळीच ओळख आणि वेगळं नातं जनतेमध्ये आहे. मात्र याच शिवसेनेचे दोन तुकडे झाले आणि याचाच फायदा भारतीय जनता पक्षाने कसा घेतला तो संपूर्ण देशाने पाहिलेला आहे. एकीकडे न्यायनिवाडा होत राहिला, तारीखवर तारीख मिळत राहिली, मात्र शिवसेना कोणाची हे शेवटपर्यंत कळालं नाही. सरकार स्थापन झालं, सरकारने सत्ताही भोगली, मात्र निकाल शेवटपर्यंत राखून ठेवण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे आता भारतीय जनता पक्षाला शिंदेंचा फायदा केवळ शिवसेना फुटीसाठीच हवा होता हे पुन्हा एकदा सिद्ध होताना दिसत आहे. नावाची बदनामी होईल आणि पक्षाचा एक वेगळा मेसेज लोकांमध्ये जाईल म्हणून नावाला मुख्यमंत्री म्हणून 2.5 वर्ष एकनाथ शिंदे यांना दिलं आणि आपण किती मोठे मनाचे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र जागा जास्त वाटप करून घेतल्या, वाट्याला जास्त जागा आल्या तर साहजिकच निवडूनही जास्तच येतील आणि याच ठिकाणी शिंदे गटाला धक्का बसायला सुरुवात झाली. ज्या सत्तेसाठी आणि भारतीय जनता पक्षाने शिवसेनेला दोन तुकडे केले, शिंदेगटाचा वापर केला, पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून जनसामान्यामध्ये ज्या प्रकारे शिंदेंनी काम केलं त्या पद्धतीने पुन्हा एकदा शिंदेच मुख्यमंत्री होतील, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच राहील अशी सर्वांना अपेक्षा असतानाच जे ठाकरेंसोबत झालं तेच पुन्हा एकदा शिंदेंसोबत होताना दिसत आहे. आणि त्याच पद्धतीने शिंदेंनी पूर्ण प्रयत्नही केले, मात्र त्यांच्या प्रयत्नाला यश मिळाले नाही आणि भारतीय जनता पक्षाने त्यांचा 6 महिन्याचा प्रस्तावसुद्धा धुडकावून लावलेला आहे. 6 महिन्याचा मुख्यमंत्री असा कुठेही तरतूद नाही असं ठणकावून अमित शहाने सांगितलं. त्यामुळे कमीत कमी 6 महिन्याचा मला कार्यकाळ मिळावा जी अपेक्षा होती शिंदेगटाची तीही मात्र भाजपने फेटाळून लावलेली आहे. आणि पुन्हा एकदा याच सत्तेचा वापर करत भारतीय जनता पक्षाने स्वतःचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची निवड केलेली आहे. एकीकडे शिंदेचा फायदाच झाला आणि आता पुन्हा घरचा रस्ता दाखवला अशीच चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागलेली आहे. जास्त जागा घेतल्या, जास्त निवडून आला आणि त्यामुळे भाजपचा मुख्यमंत्री झाला हे फक्त म्हणायला आहे. मात्र जागाच कमी दिल्या तर शिंदेच्या जागा येणार कशा हाही मोठा प्रश्नच राहिला. आपल्याला काय वाटतं याबाबत कमेंट करा. धन्यवाद.